करणार आपण तेंडली चेचून त्याची भाजी. हे सगळे आपण एक दगडाने असे चेचून घ्यायचे. कुकरमध्ये आपण सात मिनटं अशी शिजवून घ्यायची. तेल तापल्यानंतर आपण त्यात मोहरी व हिंग फोडणीला घालायचं. त्यानंतर तेंडली त्यात घालायची आपण चेचलेली. तेंडल्या जे आपण पाणी घालून शिजवलेलं असते ते ते त्याच्यात घालायचं. मीठ थोडं घालायचं. पाच चमचे तिखट घालायचं. ह्यातलं पाणी सगळं आटलं पाहिजे. हे असं सगळं पाणी सगळं सुकून घ्यायचं त्यातलं. हे झालं आपलं तेंडल्याची भाजी किंवा तेंडल्याचं लोणचं.